नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड धारका धारकांसाठी एक खूप महत्त्वाची बातमी आहे. जे नव्वद कोटी रेशन कार्ड धारक आहेत, ज्यांना राशन कार्डवर गहू, तांदूळ अशा गोष्टी भेटत होत्या, त्यामध्ये आता तांदूळ ही गोष्ट भेटणे बंद होणार आहे. तांदूळ ऐवजी त्यांना नऊ अशा जीवनावश्यक वस्तू भेटणार आहेत. तर कोणत्या त्यांना अशा नऊ जीवनावश्यक आवश्यक वस्तू भेटणार आहेत ते पण आपण जाणून घेऊया. तर त्याचप्रमाणे काय तुम्हाला राशन कार्डवर तांदूळ हवे आहे का आपण ज्या सांगणार आहेत त्या नऊ जीवनावश्यक वस्तू हव्या आहेत ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. तर कोणकोणत्या वस्तू आहेत? गहू तर भेटणारच आहेत, त्याबरोबर डाळी भेटणार आहेत, गव्हाबरोबर डाळी भेटणार आहे, साखर भेटणार आहे, हरभरा भेटणार आहे, हरभराबरोबर तुम्हाला सोयाबीन पण भेटणार आहे, सोयाबीन बरोबर तुम्हाला जे मोहरीचं तेल असतं ते मोहरीचं तेल भेटणार आहे, <clears throat> त्याचबरोबर मसाले, खूप सारे मसाल्यामध्ये वेगवेगळे मसाल्याचे पदार्थ तुम्हाला त्यामध्ये भेटणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला नऊ अशा जीवनावश्यक वस्तू ज्या आहेत ते तांदळाऐवजी भेटणार आहे. आतापासून तुमच्या रेशन कार्डवर तुम्हाला तांदूळ भेटणार नाहीत. सर्वांपर्यंत ही माहिती नक्की शेअर करा. आपले रिलेटिव्ह, आपले फॅमिली, आपले मित्र परिवारपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.